निमगाव येथील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर नऊचे काल रात्री कोणीतरी अज्ञात इसमाने दुकानाचे शटर लॉक तोडून आत प्रवेश करून दुकानातील साहित्यांची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. याबाबत सलून दुकान चालक योगेश अनर्थे यांनी शिर्डी पोलिसांना माहिती दिली.
मी योगेश अनर्थे, निमगाव येथील रहिवासी असून सदर माझं इथं दुकान दहा वर्षापासून आहे आणि मी दहा वर्षापासून इथं व्य माझं सलूनचा व्यवसाय करतो. माझी कुठल्याही कोणाशी खुन्नस नसताना माझं रात्री दुकान फोडण्यात आलं आणि दुकानाची तोडफोड करून इथलं नुकसान करण्यात आलं.
तुम्हाला कसं कळालंय?
मला शेजारच्या दुकानदारांनी सांगितलं की तुमचं दुकान फोडलं, म्हणून मी आलो इथं, बघितलं तर इथं सगळं फोडलेलं होतं अख्खं, काचा बिचा सगळं, अ, खु- खुर्चीचे कुशन फाडलेलं आहे, काचा फोडलेलं आहे, काउंटर तोडलेलं आहे, बाकीचे सगळं तोडफोड टोटल करून टाकलेली आहे सगळी.
काय काय नुकसान झालं त्यांचं? साधारणतः केवढ्याचं नुकसान झालं?
साधारण तीस ते पस्तीस हजार रुपयाचं नुकसान आहे.
अनर्थे यांनी सांगितले, सात मार्च रोजी नेहमीप्रमाणे रात्री दुकान बंद केले असता आज पहाटे शेजारील दुकानदारांनी सदर घटना झाल्याचे सांगितले. या घटनेत दुकानातील फर्निचर, आरसे, सलूनच्या खुर्च्यांची अज्ञातांनी मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. यात सुमारे तीस हजारांचे नुकसान झाले. यावेळी निमगावचे उपसरपंच अजय जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आहे. सदर घटनेमुळे योगेश अनर्थे यांचे अश्रू अनावर झाले. या घटनेमुळे निमगाव येथे हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, निमगाव.